माझं सोलापूर न्यूज चॅनल.
मंद्रूप येथील यापूर्वी मंजूर झालेल्या एम I D सीला आमचा विरोध नव्हताच. केवळ बेकायदेशीरपणे शेतकऱ्यांना विश्वासात न घेता त्यांची संमती नसताना त्यांच्या सातबारा उतार्यावर एम I D सीचा शेरा लावण्यात आलेला तो शेरा रद्द करण्यात यावा आणि संमती असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन एम I D C उभी करावी अशीच आम्ही मागणी तेव्हाही केली होती आणि आजही करत आहोत. त्यामुळे मंद्रूप एम I D सीला आमचा विरोध होता असे म्हणणे चुकीचे आहे. आम्ही नेहमीच मंद्रूप एम I D सीच्या बाजूने आहोत, असे स्पष्टीकरण शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा हत्तूर जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य अमर पाटील यांनी बोलताना दिले. यावेळी जिल्हाप्रमुख पाटील म्हणाले, भाजपच्या लोकप्रतिनिधीने ज्यावेळी मंद्रुपला एम I D C मंजूर केली त्यावेळी अधिकाऱ्यांनी भूसंपादन करताना शेतकऱ्यांना नियमानुसार अगोदर नोटीस देणे गरजेचे होते. मात्र थेट त्यांच्या सातबारा उतार्यावर एम I D सीचा शेरा लावण्यात आला होता. यात अनेक शेतकरी अल्पसुधारक तसेच बागायतदार होते. असे शेतकरी आपल्या जमिनी एम I D सीला देण्यास तयार नव्हते. सातबारा उतारा यावरील एम I D सीचा बोजा कमी करावा अशी मागणी ते सातत्याने करत होते. मात्र याकडे शासनाने दुर्लक्ष केले. अखेर शेतकरी आंदोलनाला बसले. यावेळी आम्ही आंदोलनस्थळी भेट दिली. त्यावेळी सुद्धा आम्ही त्यांच्या सातबाऱ्यावरील नोंदी कमी करावेत आणि ज्यांची संमती आहे अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्येच एम I D C करावी अशी मागणी केली होती. मात्र आमच्या मागणीची दखल घेतली नसल्यामुळे आम्हालाही त्यावेळी आंदोलन करावे लागले होते, हे वास्तव आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.